शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपल्याकडं आज पाऊस चालू झालेला आहे, पावणे सहा वाजले आणि अचानकच पाऊस चालू झालेला आहे. दमट वातावरण, पूर्ण गरमट वातावरण तयार झालेलं आहे आणि पाऊसही झाला जवळजवळ पाच मिनिटं झाले. तुम्ही पाहू शकता आपल्याकडे कशा प्रकारे पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. जवळजवळ झाले आज नऊ ते दहा दिवस झाले ते पाऊसच नव्हता. पूर्ण सोयाबीन ते पूर्ण पाण्यावर आलतं, पूर्ण खतं टाकले नव्हते अजून. पण आज आपण तुषारना पाणी सोडलेलं आहे सोयाबीनला, बघू काय होतंय. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं पाऊस आहे की नाही नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे आपल्या चॅनल बघत आहात. आपण जे व्हिडिओ तुम्हाला दाखवू राहिलो पावसाचा लाईव्ह, तर इकडं तीळ झाकून ठेवलेला आहे. उन्हाळी तीळ काढलात मित्रांनो आपण, पण पाऊस थोडा लवकर आल्यामुळं लेट झाला काढणीला. आणि तुम्ही पाहू शकता समोर आपलं सोयाबीन आहे पूर्ण. मस्त पाऊस आतापर्यंत जवळजवळ पेंडवणी पाऊस झालेला आहे. पंधरा मिनिटामध्ये पेंडवणी पाऊस झाला आपल्याकडं. आणि असं वाटतं अजून पण पाऊस भरपूर पडेल अजून. तर पुन्हा असे माल सुकायला लागले होते. सोयाबीन पण पूर्ण पाण्यावर आलं त्या. आपण तुषार जोडून ठेवला होता सोयाबीनसाठी. पूर्ण पाणीच पाणी होणार आहे आता सोयाबीनमध्ये. मस्त पाऊस पडला. ऊसाला पण पाण्याची गरज होती, ऊस पाणी चालू होतं. तर मस्त ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे आणि खूप गरमट आहे, हवा नाही काही नाही.
आपण नारळाला पण आज ठिबकचे नळे आथरले, आपण पाणी सोडलं नारळासाठी. तर तुम्ही पाहू शकता, मस्त पाणी वाहायला लागलेलं आहे आता. चांगला पाऊस पडू राहिला आमच्याकडे. आणि हवा पण नाही, अजिबात हवा नाही. तर कमी झाला. मागून खूप आभाळ आहे अजून, ढग भरपूर आहे. वाटतं असं जोरदार पाऊस पडेल एखाद्या वेळेस. आता वाढू राहिला पुन्हा परत, चांगले टपोरे थेंब आलेले. तर आता कमी झाला पाऊस.
कमी झाला पण अजून आबळ भरपूर आहे पाठीमागून वरल्या साईडला. आपण तीळ पण झाकून टाकलेला आहे पूर्ण, पण त्याच्यावर जे पाणी तुंबलेलं आपल्याला काढावं लागणार आहे पाणी पळत पळत जाऊन. तर शितोडे वाढू राहिले. आपल्या तिळा ताडपत्रीवर पाणी काढणं आपल्याला. तिळामध्ये पाणी जाऊ शकतं एखाद्या वेळेस. हो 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 हो. असं पाणी काढणं आहे आपल्याला. पाऊस भरपूर आलेला आहे. पाणीच पाणी. ऊन तिळावरलं थोडं पाणी काढून येऊ पळत पळत जाऊन.
तर आपण तीळ झाकेला आहे, त्यातलं पाणी काढलेलं आहे वरलं, डारे डारे तुंबले होते. तर शेतकरी तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आमच्या इकडं चांदणभरी पाऊस म्हणतात. तर हे बघा मस्त पाणी तुंबू राहिलेलं आहे वावरात डारे डारे.
खूप आभाळ आहे पाठीमागून पण. हे आपला भुसार केलेलं आहे आपण. त्याला वरून पत्र लावायचे होते, तेवढाच सहारा. तर मित्रांनो, तुमच्या तिकडं पाऊस पडत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. पाऊस सध्या कुठं कुठं पडत आहे. खूप आभाळ आल्यामुळे कनेक्शन तुटत आहे. तर मित्रांनो, आपण इथंच थांबू. तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण इथंच थांबतो मित्रांनो. धन्यवाद.